काही काहीचे घरं असे असतात, हे घरानं जाळं आळं लोंबलेलं असते. हा, करमत नाही त्या घरात, राहावंसं वाटत नाही. मी म्हणत नाही की ICI रूमच तुमचं घर असावं, रूम असावी, मातीचंच घर असू द्या, परंतु त्या घराला जर टापटीप ठेवलं तर खूप सुंदर दिसतं ते. हा, छान दिसतं. सगळ्यांच्याच घराला चार भिंती असतात. घर जुनं पुराणं असू द्या, परंतु त्या घरामध्ये घरातल्या लक्ष्मीनं जर सर्व वस्तू व्यवस्थित साफसफाई जर करून ठेवल्या तर त्या घरामध्ये करमत व्यक्तीला. नाही तर एखादं घर असं बाबा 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 आपल्या पायाचा मळ त्या घराला लागेल एवढे स्वच्छ घर असतात, पण त्या घरामध्ये पाऊल टाकल्याच्या नंतर असं वाटतं स्मशानामध्ये गेलोय. नाही करमत त्या घरात, नाही करमत नाही. त्या घरात माणसंही असणं गरजे.